नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण येथे जागृती मंडळ व अफलिफ्ट म्युच्युअल संस्थेच्या विद्यमानाने जागृती मंडळाच्या हॉलमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जागृती मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याचा यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. महाआरोग्य तपासणी शिबिरात ब्लड प्रेशर, डायबिटीज, नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी, ई सी जी यासारख्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या सर्व शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. जागृती मंडळाचे नालंदा विद्यालय असून पहिली ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी यामध्ये शिकत आहे. या मंडळातर्फे आरोग्य शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम, मंडळाचा वर्धापन दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, धर्मचक्र प्रवर्तन दिवस तसेच महापुरुषांच्या जयंत्या, स्मृती दिवस वर्षभर साजरे केले जातात. चौदा एप्रिलला बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त पुस्तके वाटप, अल्पोपहार वाटप इत्यादी अनेक कार्यक्रम घेतले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने प्रसिद्ध व्यक्तींचे व्याख्यान, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवून जनतेच्या वैचारिक बाबींना उजाळा देण्याचे काम मंडळ करीत असते. धम्मचक्र प्रवर्तन दिवसी चैत्यभूमीवर सहा डिसेंबरला अन्नदान केले जाते. जागृती मंडळाचे अध्यक्ष नरेश वाके, उपाध्यक्ष परमेश्वर माटे, बाबा धूल, सचिव अनिल जांभूळकर, सहसचिव हिवराज टेंभुर्णे, कोषाध्यक्ष भजनदास राहुड, कार्यकारी सभासदांमध्ये मधुकर गणवीर, रणधीर फुलझेले, पराग मेंढे, स्वप्नील टेंभुर्णे, सर्वेश्वर काणेकर, मारुती वानखेडे, सिद्धार्थ मोहिले, दादाराव ढेपे, किशोर लखोटे आदींचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.
मी जागतिक मंडळाचा सेक्रेटरी नाव सांगा. अनिल जांभूळकर. आमच्या मंडळातर्फे अपलिफ्ट प्लस यांच्या सहकार्याने आज आरोग्य शिबिर करतोय आम्ही.
आणि मोफत शिबिर आहे ते. आमच्या मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या सुवर्ण महोत्सवानिमित्त आम्ही वर्षभर कार्यक्रम राबवणार आहोत. आरोग्य शिबिर आहेत, सांस्कृतिक प्रोग्राम आहेत, मोठमोठ्या व्यक्तीकडून व्याख्यानं वगैरे आहेत. असे वर्षभर प्रोग्राम चालणार आहेत. त्यानिमित्तानं हा एक उपक्रम म्हणून आम्ही आरोग्य शिबिर सादर करत आहोत.
आम्ही अपलिफ्ट म्युच्युअलचा कॉर्डिनेटर आहे कल्याण विभागाचा आणि आमची संस्था गेली तीन वर्ष कल्याण डोंबिवली विभागामध्ये आरोग्याविषयक अनेक कार्यक्रम आम्ही राबवत आहोत आणि वेगवेगळ्या एरियांमध्ये जाऊन आपल्या doctor O P D conduct करतात. यामध्ये आम्ही अनेक लोकांना तपासलेलं आहे. याच उपक्रमाचा भाग म्हणून आपला या ठिकाणी आम्ही दर महिन्याला एक आरोग्य शिबिर मोफत ठेवतो. त्यामध्ये E C G, B P, sugar आणि डोळ्याची तपासणी आपण मोफत करतो. पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त जागृती मंडळाने आम्हाला ही त्यांच्या बॅनरखाली काम करण्याची संधी दिली. आपली परिवाराच्या वतीने मी त्यांचा आभारी आहे. तसंच दुसरी गोष्ट मी लोकांना सांगू शकतो की आम्ही असा तीन वर्षाच्या कालावधीमध्ये बघितलेलं आहे की लोक त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यामुळे उपचार करत नाहीत, आपला आजारपण अंगावर काढतात. तर मी त्यांना विनंती करेन की तुम्ही एकदा आमच्या अपलिफ्ट म्युच्युअल या संस्थेला फोन करा, कारण आता आम्ही नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. आम्ही उपचारांसाठी फक्त लोन देतो. जर तुम्हाला डिलिव्हरीसाठी पैसे हवे असतील, कोणाचं ऑपरेशन करायचं आहे, कोणाला ट्रीटमेंटसाठी पैसे हवे असतील, हॉस्पिटलचं बिल भरायचं आहे, कोणतीही तुमची आरोग्यविषयक गरज असेल तर अपलिफ्ट म्युच्युअलला एकदा फोन करा. आम्ही तुम्हाला कमी व्याजदरामध्ये आणि अल्पावधीमध्ये पैसे कर्जाच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आम्ही ज्या प्रेग्नंट लेडी आहेत आणि झिरो ते पाच वयोगटातली लहान मुलं आहेत यांसाठी सेव्हिंगचा उपक्रमसुद्धा केलेला आहे. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या नेहमीच्या गरजांसाठी लोकांचे चार पैसे वाचावे, त्यावर त्यांना चांगला व्याजदर मिळावा, हा त्यामागचा अपलिफ्टचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
अपलिफ्ट प्लस यांच्याकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे. आमच्या मंडळातर्फे जे उपक्रम आम्ही राबवतात वर्षभर, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेतर्फे संस्थेचं आमची शाळा चालवतो नालंदा विद्यालय म्हणून. आम्ही दहावी पहिली ते दहावीपर्यंत आमची शाळा आहे आणि मी सर्व लोकांना आवाहन करतो की आमच्या शाळेमध्ये त्यांच्या पालकांनी विद्यार्थ्यांना ॲडमिशन देऊन फ्री ॲडमिशन आहे, त्या सुविधा पण आहेत,
फ्री ॲडमिशन फ्री ॲडमिशन संपूर्ण सुविधा संपूर्ण सुविधा, पुस्तका वगैरे.
सुविधा आहे, लायब लॅबॉरेटरी आणि शिक्षकवृंद एकदम शिक्षित शिक्षक वृंद आहेत आणि त्यामुळे हे मी सध्या अपलिफ्ट प्लसचा मी खूप खूप आभारी आहे.
गरिबांसाठी फ्री ॲडमिशन.
त्यांनी मग आम्हाला सहकार्य केलं आणि चांगल्या प्रकारे आता आरोग्य शिबिर सुरू आहे. त्यांचा मी आभारी.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.